नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अकोला जिल्ह्यातील बाळापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या बाळापूर विधानसभा मतदारसंघात अकोला जिल्ह्यातील बाळापूर, पातूर आणि अकोला तालुक्यातील उगवा या महसूल मंडळाचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या बाळापूर विधानसभा मतदारसंघाला एकोणतीस क्रमांक दिला आहे. या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी डाव्या बाजूला हा बाळापूर विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. या बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या बाळापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार नितीन देशमुख यांचा विजय झाला होता. त्यांना एकोणसत्तर हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार धैर्यवर्धन पुंडकर यांना पन्नास हजार पाचशे पंचावन्न मते मिळाली होती. नितीन देशमुख अशा प्रकारे या बाळापूर विधानसभा मतदारसंघातून अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. नितीन देशमुख सध्या ठाकरे गटाबरोबर आहेत आणि या अकोला जिल्ह्यात विधान परिषदेचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अमोल मिटकरी आणि कृष्णा अंधारे यांच्यात वाद असल्याचं आपल्याला दिसून येते. संदीप पाटील यांना शिंदे गटातून अमोल मिटकरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये घेतल्या कारणाने या शिंदे गटाचा देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा इथं कुठंतरी आपल्याला वाद असल्याचा दिसून येतोय या अकोल्यामध्ये. आणि या बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये नितीन देशमुख हे ठाकरे गटात असल्या कारणाने त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी निश्चित राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून अनेक इच्छुक या मतदारसंघातून आपल्याला असल्याचं दिसून येत आहे. त्यावरती दोन हजार चोवीसचं गणित या विधानसभा मतदारसंघाचं अवलंबून असणार आहे. नितीन देशमुख हे गुवाहाटीला जाऊन तात्काळ परत आले होते, ते आपण सर्वांनी बघितलेलंच आहे. त्यामुळं ठाकरेंचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची उमेदवारी नक्कीच या मतदारसंघातून कायम राहील. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. नितीन देशमुख दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते, तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बी बी एम भारिप बहुजन महासंघ, आत्ताची वंचित बहुजन आघाडी यांचा या पक्षाचा देखील मोठा प्रभाव या मतदारसंघात आहे. आणि दोन हजार चौदाला बळीराम सिरस्कर यांचा विजय या मतदारसंघातून झाला होता. सिरस्कर हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसने त्यांना तिकीट न दिल्यामुळे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बळीराम सिरस्कर यांनी बी बी एम भारिप बहुजन महासंघाकडून उमेदवारी मिळवली आणि ते दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून, बाळापूर मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि काँग्रेसचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेली आपल्याला दिसून येते दोन हजार चौदाला, तर तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार होते. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना ताकद एकत्र झाल्या कारणाने आपल्याला इथून युतीचे उमेदवार म्हणजे शिवसेनेचे नितीन देशमुख हे विजयी झालेले आपण बघितलेलं आहे. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ऑक्टोबरपर्यंत, ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत या मतदारसंघात एकूणच पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील दोन हजार चौदा प्रमाणे की महायुती आणि महाआघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढतील, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.